या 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 या. आजचा पहिला दिवस आणि बरोबर बंटी आपला वाड्याच्या इथे आलाय. आजचा पूर्वीच गावाच्या एकदम जवळच, एकदम बाजूलाच वाघाचं दर्शन झालं आहे. तर वाडा हा तुम्ही याला बघू शकता, या आहेत करवंदीच्या, पण याला आपण काठी म्हणतो. झाडीतून जी तोडून फांद्या तोडून तोडून त्याला अशा काठीमध्ये प्रॉपर अशा
हे बघ. चिकामेकांच्या आया बायानो ग्वालपंगरी नारळ देता आमचं बैल आलत त्यांना चांगली समला.
जवळजवळ 6 ते 7 महिने आपले बैलांचा राबता होता. आणि बरोबर त्याचा दरवर्षी जागा असते त्या जागेवर बरोबर जाऊन उभा राहिला आहे बघा. हे हे याच वाड्यामधून एक छोटा वासरू होता, त्या म्हणजे ते पाडी होती, त्या वासराला वाघ घेऊन गेला होता. ही जी तर नमस्कार मंडळी, कोकणातल्या गावातून तुमचं थेट स्वागत करतो. आपण आहोत आपल्या मंडणगड तालुक्यातील आंबवली या आपल्या कोकणातल्या गावी आहोत. आणि सध्या आता शेतकऱ्याचे म्हणा थोडेफार सुगीचे आणि थोडीफार लगबगीचे दिवस चालू आहेत. ऑलमोस्ट आता सगळीकडं कापणी म्हणा किंवा शेतीची उर्वरित कामं सर्व आटपणीला आलेत. आणि ह्या बाजूला तुम्हाला दिसत असेलच आपला कडवा पावटा म्हणू नका किंवा इकडे खाली ह्या बाजूलासुद्धा कडवा पावट्याची लावणी बऱ्यापैकी झाली आणि वरतीसुद्धा आलेलं आहे. आणि आज ॲक्च्युली आपण चाललो आहे, आपली जी आता गुरं आहेत ती आता आपल्या पावसाचा जो वाडा असतो त्या पाऊसच्या वाड्यापासून चाललेत आपल्या खानावड्याकडे, अर्थातच जो काटवाडा असतो किंवा उन्हाळी वाडा असतो त्या उन्हाळी वाड्याकडे चाललेत. आणि आता आपण चाललो आहे त्यांना तिकडे शिफ्ट करायला. आणि खरं तर आज पूर्ण सर्व त्या वाड्याची वगैरे पूजा केली जाते. हा जो दिसतोय तुम्हाला नारळ, आपल्या गवारी भावाला नारळ दिला जातो, अर्थात ना आपल्या राखणदाराला नारळ दिला जातो. तर आपण चालू आहे आता तिकडे. चला. हो, आवाज आला गवारी बुवांचा, आलं खाली तर येऊन आता तिथंच थांबतात. त्यांना आपण माहिती पडला आता वाडा बदलवायचा आहे. आपला पाऊसचा वाडा या ठिकाणी आता जवळजवळ 6 ते 7 महिने आपले बैलांचा राबता होता. आणि आता आईने मस्तपैकी छानपैकी असं सारवून आणि हा जो आपला बाजूचा कोबा आहे तो छानपैकीचा साफ करून ठेवला आहे. आता जवळजवळ पुढचे 5 ते 6 महिने, आता म्हणजे मेपर्यंत हा पूर्ण वाडा आपला असा बंद असेल. आणि आपले जे खांबळेला सर्व जे दावे वगैरे होते ते सर्व आता आपण काढून त्या ठिकाणी शिफ्ट करतो आहे. आणि मी पण आता चाललो आहे, आपली शिडी आहे ती शिडी घेऊन त्या वाड्याजवळ. सो चलो.
हो हो येस, ते गावाकडे एकदम एखाद्याला इशारा करायची ही पद्धत परत एकदा दाखवतो. हो हो, आलं काय बैल? चला, आपल्या आता बैल आलेले आहेत आणि आपण आपल्या पोहोचलोय आता खानावट्याजवळ, काटवाड्याजवळ किंवा आपल्या उन्हाळी वाड्याजवळ तुम्ही पण म्हणू शकता. हा आहे आपल्या बाजूला दिसतोय हा सगळा आपला मल्याचा परिसर आणि हा आपला समोरचा दिसतोय तुम्हाला, हा आहे आपला जिथे तुम्हाला हे वाडे दिसत आहेत, हा आहे आपला चिकांबीचा परिसर. आणि हा जो तुम्हाला समोर दिसतोय हा आपला आजीचा वाडा आहे. आणि गेल्या वर्षी याच वाड्यामधून एक छोटा वासरू होता, त्या म्हणजे ती पाडी होती, त्या वासराला वाघ घेऊन गेला होता. ही जी कवाडी आहे ती कवाडी वरती केली होती आणि त्या कवाडीमधून वाघ आपल्या छोट्या वासराला घेऊन गेला होता. म्हणून आता ह्या वर्षी थोडी कवाडी पण त्यांनी छान केले आणि पूर्ण पॅक केलं आहे चांगली पॅक आहे ना. इकडं आपलं धोंडूचं पण बैल आलेत. मला वाटलं रस्ता असा लिखणं, पण तिकडं शाप केलं नाही, बंद केलं नाही. <laughs> हो. आणि हा आहे आपला सध्या आता या वर्षीचा आपला, हो आज आणता हो हो, हा आहे आपला या वर्षीचा खनावटा, अर्थातच काटवाडा. हा तुम्ही याला बघू शकता. या आहेत करवंदीच्या पण ह्याला पण काठी म्हणतो. जी काठी आहे ती काठी जी करवंदीची जी झाडी असते त्या झाडीतून जी तोडून पांद्या तोडून तोडून त्याला अशा काठीमध्ये प्रॉपर अशा एका वेने बरोबर आपण पॅक करतो, जेणेकरून इतर वन्य प्राणी आपल्या या वाड्याला कोणत्याही प्रकारची हानी पोचू शकत नाही किंवा आतमध्ये एंटर करू शकत नाही. अशा प्रकारे याची बांधणी केली असते. आणि याच्यावरती आता बांधू आपण साड्या, म्हणजे साड्यांची एक लेअर येईल, पूर्ण पॅक होऊन जाईल. आणि आतमध्ये वाडा पण आता रेडी आहे. दावे फक्त बांधायचे बाकी आहेत, ते पण आई घेऊन येईल. आणि बैल पण आता आलेत आपले, म्हणजे ऑन टायमावरती सगळं आपलं होतं आहे. आणि ॲक्च्युली आता झालं आहे असं की आता काही दिवसापूर्वीच गावाच्या एकदम जवळच, एकदम बाजूलाच वाघाचं दर्शन झालं आहे. तर त्यामुळे आता गावामध्ये असं सिच्युएशन झालं की घरं पण ऑलमोस्ट घरं बंद आहेत गावातली. त्यामुळे कधी कुत्र्याचे किंवा इतर बकऱ्या म्हणा त्यांच्या वासाने कधी वाघ गावात येईल आणि गावातून फेरी मारून जाईल किंवा गावात काही होईल सांगू नाही शकत. कारण की आता सध्याची सिच्युएशन अशी आहे, कारण की ऑलमोस्ट जी घरं आहेत ती बंद आहेत आणि गाव जवळजवळ 8 ते 8:30 झाल्याच्या नंतरला गावात पूर्ण सन्नाटा असतो आणि पूर्ण एकदम भयान परिस्थिती आहे सध्या आता गावाला. पण आता एकीकडे आपण आता प्रगतीकडे चाललो आहे, पण कुठे ना कुठेतरी गाव आता त्याच कारणामुळे आता ओसाड पडलीत आणि परिणामी हे जे तुम्हाला दिसते हे चोंडे पहिले सर्व लागवडीखाली होते आणि आता तुम्ही समोर बघू शकता केवढं मोठं गवत वाढलं आहे. म्हणजे जवळजवळ 8 ते 9 फूट वरती एवढं गवत वाढलं आहे. आज कधी ह्या भागामध्ये कधी गवत वाढलं नव्हतं, पण आता सध्या तिथे गवत वाढलं आहे. त्या भागामध्ये पहिले गुरांची वाडी असायची, अजून तिकडे खूप लांब लांब वाडी असायची. माणसं आहेत ही जी तुम्हाला वाडी दिसते या ठिकाणी पहिली माणसं म्हणजे माझे आजोबा म्हणा किंवा त्यांच्यानंतरची एक जनरेशन, त्यांपैकी काही व्यक्ती इकडे राहण्यासाठी यायचे. गुरांच्या ह्याच्यामध्ये त्यांची ती खाट असायची, त्या खाटेवरती स्टे असायचा किंवा राहणीमान असायचा या भागामध्ये. पण आता सध्याची परिस्थिती खूप बदलली आहे आणि गावात माणसंच नाही राहिलेत, गुरेसुद्धा नाही राहिलेत. की नाही मागात बॅगो
आले बाई सगळ्या. गो बा. इथे गोष्टीला आलोय.
इशारा करीत होता घालणं मग. <laughs>
या या इकडे या या या
या बंटी या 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 इकडे या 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 या
या
या या या या या इकडे या बंटी बंटी
या
या या या या या या या या या या या या या या या
या आली या या या
या. आजचा पहिला दिवस आणि बरोबर बंटी आपला वाड्याच्या इथे आलाय.
या
इकडे आव या,
या या
चल हा चल
या ये पुढे
चल चल बंटी
ये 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 इकडे इकडे
जा जा हल चल
या
हवळ हा चल हा बंटी चल. आणि बरोबर त्याच्या दरवर्षी जागा असते त्या जागेवर बरोबर राहून उभा राहिला बघा.
इकडे
चल
बरोबर डावा घालून देत.
चल या या या. चला बाकीचा पण आपला बावट्या आणि कालसुद्धा आलाय. या या चल ए ए चल चल कालू वलगताय नाही.
ये आवाज ये तिकडे.
चल कालू चल दाव्यावर चल होल.
बरा. आजपासून इथं.
जागा बदलली. आपला कालू.
बरा.
आहे ना पाणी कुठं देऊ?
इथं दे, कुठं द्यायचं आहे? चिकामुकांच्या आया बायानो ग्वालपंगरी नारळ देता आमचं बैल आलत, त्यांना चांगली समला जनजनावर येईल त्यांना तिकडे दूर करा. किती खाल्लं?
ती खल्लन म्हणजे धर
प्रत्येकाचं पाहिजे ना, प्रत्येकाचं.
मग
वाघा बिगाला जवळ आणू नका, लांब न्या.
मग जवळ आलाय आधीच.
हो,
हो मग
त्यांच्या ना काय बोलतोस, बैला होय ना, बैला होय ना, त्या गोड मंगोली होय ना बोलत.
याला होय ना करायला लागेल.
हे बघ, हो चार झालं नारील.
दिसतोय तो. धर. चला आता म्हणताव घरी राहत बराबर एकदम. कालू चला आपलं आता फायनली सगळं डन झालेलं आहे आणि सर्व लावून तर झाले साड्या वगैरे. आणि आई खायला घाल पेंड. आणि आता चालू आहे आपण आता घरी. चलो चला आता आपण जो आता नारळ दिला तो ॲक्च्युली आपण देतो आपल्या जो राखणदार असतो किंवा आम्ही त्याला गवारी बा म्हणतो. जे कोकणकर जे किंवा जे कोकणात राहिलेत त्यांना नक्कीच माहिती असेल ही प्रथा. एक ज्यावेळेस आपण कोणताही शुभकार्य करतो त्यावेळेस एक नारळ आपण त्या राखणदाराला आपल्या देतच असतो नेहमीप्रमाणे. तर तुम्ही त्याला अंधश्रद्धा म्हणा किंवा काही म्हणा, पण जे लोक कोकणात वावरलेत त्यांना हे नक्कीच माहिती असेल की आपण तो नारळ का देतो, कशासाठी देतो. तर अशी ती अगोदरपासूनच चालत आलेली परंपरा आहे. आणि आता आपण चालू आहे घरी, संध्याकाळ पण होत आले आणि आपण चाललो आहे आता घराच्या दिशेला. सो चला भेटू अशाच एका गावाकडच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. धन्यवाद.